नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मी ऋषभ नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करतो. बघू शकता, क्लॅश ऑफ क्लॅनने एक नवीन दिवाळी स्पेशल ऑब्स्टिकल आणलेला आहे, फेस्टिवल लालटेन म्हणून, आणि याची प्राईस ठेवलेली त्यांनी एकशे एकोणतीस रुपये. तर त्या व्हॅल्यूमध्ये ठीकठाक आहे, पण अजून थोडं इम्प्रूव्ह झालं असतं. बघू शकता अशा प्रकारे आहे. साईडने फुलं आणि लाडू वगैरे आहेत, कलरफुल आहे एकदम. मधात पंती टाईप ठेवलेला आहे. तर तुम्हाला आवडलं तर नक्कीच सांगा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. अशाच प्रकारे व्हिडिओ येत राहतील. तर आजच्यापुरतं एवढंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर बाय.